मार्केटमधून कारली आणली होती आणि त्यातलं एक कारलं पूर्ण पिकलेलं होतं. त्याचे बी पूर्णपणे परिपक्व झालेले होते. ते मी कचऱ्याच्या डब्यात न टाकता दारामध्ये जे माती होती झाडांच्या तिथे तिथे टाकून दिले होते. लावले हे काहीच नव्हते. तर किती छान वेल आला आहे बघा त्याचा आणि खूप छान वेल आलेला. बरेच बिया टाकल्या होते, त्यातले एकच वेल आला. हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे अमृता आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आज बनवायचे होते अळूचे भजी, अळूच्या पानांचे भजी, पुऱ्या, आमरस. पावसाळा तर सुरू झालेला आहे, आंबे यायला पण आता कमी झालेले आहेत. म्हणलं परत एकदा पुऱ्या कराव्या. तर आज आमचं जेवण होतं संध्याकाळचं पुरी, अळूच्या पानाचे भजी, पापड आणि डाळ भात. तर चला तर बघूया आजचा दिवस कसा गेला आणि आज जेवणामध्ये काय काय होते ते पाहूया. गॅसवर एका साईडला भात शिजत ठेवला होता आणि संध्याकाळ झाली होती, त्यामुळे चहा पण बनवायचा होता. आमरस लवकरच बनवून घेतला होता, म्हणजे संध्याकाळी जेवायला लेट होणार नाही. बाकीची सगळी तयारी करून ठेवली होती, कुकरही लावून झाला होता आणि आता कणिक मळून भजी करून घ्यायचे आणि मग नंतर बाकीची कामं उरकायची होती. ठेवलं आणि कणिक पण मळायची चाललेली होती. रेयांश बघा कसा म्हणजे काम वाढवून ठेवतो, त्याच्यामुळे पण मध्ये मध्ये करतो, त्यामुळे जेवण बनवायला लेट होतो. पिठाच्या डब्यातून मी पीठ काढलं आणि त्याने ते पाहिलं तर तो आला आणि पिठाच्या डब्यामध्ये हात घालून सगळं पीठ सांडत सांडत बसला. तर त्याच्यामुळे कणिक थोडीशी जास्तच मळून घेतली. कणिक थोडी लवकर मळून ठेवली म्हणजे चांगली भिजते आणि पुऱ्या पण चांगल्या होतात. रोजच्यापेक्षा वेगळं काही जेवण बनवायचं म्हटलं की थोडा टाईम लागतो. मला तर थोडासा टाईमच लागला जेवण बनवायला. तर मी बाकीची तयारी आधी करून ठेवते आणि मग शेवटी सगळ्यात शेवटी पुऱ्या करायला घेते. म्हणजे कोणी जेवायला बसलं किंवा कोणाला भूक लागली असेल तर वाढता येतं. ठेवली आणि डाळीला फोडणी दिली. माझी बाकीची कामं उरकेपर्यंत कणिक चांगली भिजेल आणि आता राहिलं होतं फक्त भजीचं पीठ मिक्स करायचं. सगळं मटेरियल गोळा करून ठेवलं होतं, फक्त पाणी ओतून मिक्स केलं आणि मग नंतर मग भजी करून घेतली आणि मग पुरी करायला लागले. आमरस तर आधीच बनलेला होता, त्याच्यामुळं आमरसचं तर आता काही टेन्शन नव्हतं. डाळ बनवून तयार झालेली आहे आणि भजीच करायचे राहिले होते. रेयांशला भूक लागली होती आणि आमरस त्याच्या आवडीचा पदार्थ आहे. तो आमरस प्यायला मागत होता, मग थोडासा त्याला प्यायला दिला आणि तो पीत बसला आहे.
फिनिश झाला ना आता? बस झालं. छान छान होता पिल्लू. ओके.
तळून घेतले आणि एका साईडला गॅसवरती भजी तळायला कढईमध्ये ठेवले आणि तोपर्यंत पुरीची तयारी करत होते. ऑलरेडी लेट झाला होता आणि एक एक पुरी लाटायची म्हणजे खूपच लेट झाला असता, म्हणून मी एकच चपातीसारखी जाडसर थोडीशी जाडच लाटली, म्हणजे पुरी अशा सॉफ्ट होतात आणि फुगतात चांगल्या, म्हणून एक लाटली आणि त्याच्यानंतर त्याला एका झाकणाने त्याच्या एका चपातीमध्ये 4-5 पुऱ्या करून घेतल्या. त्याच्यामुळे माझं काम उरकलं, पण पुऱ्या पण खूप छान झाल्या. सुरुवातीला मी एकसोबत 20-25 पुऱ्या लाटून ठेवते आणि मग नंतर तळायला त्या बऱ्या पडतात. नंतर लाटायचं बंद करून कढईमध्ये तेल तापत आधीच ठेवलेलं होतं, तर त्याच्यामध्ये पुऱ्या तळून घेते, म्हणजे कसा टाईम वाचतो आणि पुऱ्या पटपट होतात आणि एकच काम करायला म्हणजे सोपं जातं, एकतर तळायला किंवा एकतर लाटायला. त्याच्यामुळं मी नेहमीच असं करते आणि एकटी जरी असेल तरी काम पटकन उरकतं. तर बघा ह्या पुऱ्या मी टोपणाने मोठी चपाती लाटून टोपणाने केलेल्या आहेत, तरीसुद्धा टम्म फुगलेल्या आहेत आणि मी लाटताना थोड्याशा जाडसर लाटल्या होत्या, त्याच्यामुळं कडक बिलकुल झालेल्या नाहीत, त्याच्यामुळं पुऱ्या खायला खूप छान पण लागल्या. तर आजचं जेवण असं होतं बघा, आमरस, भात, भजी, कुरवडी, भातोडी आणि हे पुऱ्या. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करूला विसरू नका. Bye bye.